नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 18 नोव्हेंबर 2024. आजपासून तर सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आणि खास करून सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्याच्या द्राक्ष बागायतदाराला सांगणार आहे. द्राक्ष बागायतदाराला सांगू इच्छितो, राज्यामध्ये आता काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त राज्यामध्ये मात्र आजपासून म्हणजे आज 18 तारीख आहे, थंडी खूप वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या म्हणजे द्राक्ष बागायतदाराला सांगतो की थंडी वाढणार आहे, म्हणून तुम्ही काय करा, या थंडीपासून तुमच्या द्राक्षाचं कसं नुकसान म्हणजे काय करावं लागतं तुम्ही तुमचं तयारी करा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की गहू पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, चना पेरण्यासाठी देखील खूप पोषक वातावरण आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यामध्ये सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश जवळपास 28 तारखेपर्यंत पाऊस काय येणार नाही, थंडीच वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगतो, थंडीमध्ये येणारे पिकं कोणते, हे चना, गहू, म्हणून हे पिकं जितकी थंडी जास्त येईल तितकं जोरात येतात, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, फक्त 29 तारखेच्या नंतर राज्यामध्ये तामिळनाडूकर मात्र तामिळनाडू भागामध्ये थोडं वातावरण खराब होणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्ही जर तिरुपती जाणार असेल तर समजा तिरुपती बालाजी जाणार असेल 30 तारखेला मात्र तिरुपती बालाजीच्या तिकडे मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात आपल्या महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उलट वाढत इतकी थंडीत वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि या ठिकाणी मी जे आहे माझ्या शेतामध्ये आणि हे माझ्या 18 एकरचा प्लॉट आहे, या.